Big Boss मराठीचं पाचवं पर्व संपण्यासाठी आता अवघे तीन दिवस बाकी राहिले आहेत. शो आता अंतिम टप्प्यात आला असून आजच्या भागामध्ये घरात एलिमिनेशन होणार आहे. सध्या बिग बॉसच्या घरात अभिजित सावंत, suraj chavan, nikki tamboli, वर्षा उसगावकर, धनंजय पोवार, जान्हवी किल्लेकर आणि ankita walavalkar हे सात सदस्य आहेत. यापैकी तिकीट टू फिनाले जिंकल्यामुळे निक्की थेट अंतिम फेरीत पोहोचली आहे. ग्रँड फिनालेमध्ये एंट्री होणारी निक्की ही यंदाची पहिली स्पर्धक ठरली आहे. मात्र उर्वरित सदस्यांच्या डोक्यावर एलिमिनेशनची टांगती तलवार आहे. घरातील सहा सदस्य सध्या नॉमिनेट असून त्यांच्यापैकी शेवटच्या क्षणी कोणता सदस्य घराचा निरोप घेणार याबद्दल प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. मात्र एलिमिनेशन टास्कपूर्वी घरातील सगळ्या सदस्यांसाठी बिग बॉसने एक पार्टीचं आयोजन केलं आहे. यासाठी आज घरात डीजे क्रेटेक्स यांची एंट्री होणार आहे. मराठमोळा कृणाल घोरपडे हा सध्या सोशल मीडियावर चांगलाच चर्चेत आहे. त्याचं तांबडी सामडी हे गाणं सर्वत्र तुफान व्हायरल होत आहे. आता हे चर्चेत असलेलं गाणं आज बिग बॉसच्या घरात देखील वाजणार आहे. डीजे क्रेटिक्सच्या तालावर सगळे सदस्य थिरकत असल्याचं प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर सदस्यांना एक मोठा धक्का मिळणार आहे. तो म्हणजे या कार्यक्रमानंतर घरात मिड वीक इव्हिक्शन पार पडणार आहे. यात सात सदस्यांपैकी कोण घराचा निरोप घेणार आणि कोण यंदाचे टॉप सहा सदस्य ठरणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कोणता स्पर्धक घराबाहेर पडणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.